गावात सभा पार पडली. समारोपाला आर आर पाटलांचे सुपुत्र रोहित आर आर पाटील देखील उपस्थित होते. आपण सर्वांनी बच्चू कडू यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं आवाहन रोहित पाटलांनी केलं. बच्चू कडू यांनी जातीय मतभेदाच्या महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातला. शेतकरी जर जाती जातींमध्ये विभागला गेला नसता तर आज त्याची आर्थिक स्थिती खूप वेगळी असती असं बच्चू कडू म्हणाले.
आता कर्जमाफीच्या अगोदर जर आमचा मॅनेजर जर आला वसूल करायला, तुम्ही झालं तर तुम्ही झोळा, नाही झालं तर मला सांगा, साल्याला टांगणी नाही दिन तर मग सांगतोय. तुझ्या बापाचं राज्य साल्या, जेथपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत वसुली नाही. म्हणून आम्ही फडणवीस साहेबाला सांगतोय, हलक्यात नका घेऊ शेतकऱ्याला, हलक्यात घ्या ना. तर आता तर आमची फक्त नांगरटी सुरू आहे, नाही आमची वखरण सुरू आहे, नांगरटी लागन ना 3 इंच जात जमिनीत अंदर.
बच्चू कडूंच्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील हे देखील उपस्थित होते. यावेळेला त्यांनी काय मुद्दे मांडले आपण पाहूया.
ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे, ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे, त्या माणसाच्या उपोषणामध्ये, आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर घाम गाळावा लागला, सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे.
अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी विधानसभा अध्यक्षांवर गंभीर आरोप केले. लक्षवेधी मांडू न देण्यासाठी विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाले असा आरोप.